हॅलो हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला हो काय नेमकं काय आम्ही होतो बुतूर ते सगळं आमचं बुट ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या बसा म्हणजे काय करत हळम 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 येऊ हळम नाही परळी हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात ते गावाले म्हणजे कोणता समाज होता काही वंजारी समाज वंजारी समाज टोटल धनंजय मुंडे दोन तीन फोन आले ते हा दोन व्यवस्थित चल त्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचा कार्य पुढे काय तुमच्यावर कारवाई करू असं करू तसं करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बाप रे मग आता हे दिले त्या लेडीज ला बोलले केंद्र अध्यक्षाला शिवाय दिले तुम्ही ऐकलं असेल बघा ना शिवाय दिले ना नाही ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला त्यांनी दिलं ना मग तर मध्ये गीते साहेबांनी घेतल होत का हिने गाववाल्या गावाने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारे समाजाचे वंजारी समाजाच्या लोकांनी टोटल वंधारे किती मतदान झालं एकूण तिथ झालं मतदान सातशे अठ्याऐंशी सातशे अठ्याऐंशी सम बस नऊशे तीस पैकी सातशे अठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे बोगस झालं बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत अच्छा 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 नंतर नंतर अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत बारा रेग्युलर रेग्युलर चालू होतं त्याच्यानंतर ते गावाला ऐकाच नाही गेले हा नंजे मुंडे गे दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले त्याला म्हणले चलत्या बोलले ना तुम्ही कुठं कार्यरत काय मी बघून म्हणले मग माझ्याकडे आहेत मग माझ्या कार्यालयात बघून म्हणत काय तर आणि मग आमचा काय संबंध आहे म्हणलं तर काय जर निवडून आल्या म्हणजे पप्पा निवडून आले तर काय संबंध आहे आम्ही कर्मचारी आहे म्हणलं. कर्मचारी बरोबर आहे. ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमचे बाहेर निघू देणार नाही तर असं करू तसं करू. पोलीस वाले बोलले पोलीस वाले धनंजय मुंडेंना शिव्या देऊन हाकलून दिले या? हा. मग लय कटरा ते. काहीच बोलता येईना काहीच बोलता येईना साहेब तिथं काय सांगा तुम्हाला ते लेडीज बोलायला जाणार असं सांगा लागली पुन्हा. हो लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर. ते नंतर गेल्यानंतर पुन्हा लेडीज बी ठसा मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही तर काय बसतो आम्ही तर जातो तुम्हीच करा म्हणून काय करायचं तो आवाजात करून देणार काय सगळं वंजारी समज निघ झाला तिथं मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परळी तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजर पप्पा तक्रार नाही केली आयोग इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसरे आहेत बुधवार धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते अच्छा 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 हा तिथं पण असं चालू होतं बापरे हा त्याच्यामुळे ते तक्रार केली होती पप्पाने तिकडं आयोगाला तीन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब हाय हाय व्हिडिओ माझ्याकडे बी हो हो मी तुम्हाला टाकला ते मी बोललो यार इकडे आपले माझलगावच्या कसं काय हो तिकडं इलेक्शनला ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे आता सगळे माझे एवढे कदरले जेवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर आपल्या समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं नाही तिकडे नाही काय मारायला घेत नव्हतं ते डायरेक्ट बापरे काय तू वंधारे समज पूर्ण तु, तु, आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथे मतदान मन्द, अधिकारी दोन बाबा तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदना अधिकारी एक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असते काय बाबा काय विलाज नाही काय करत होता मरण्यापेक्षा मग काय करत करा भाऊ आम्ही गप्पी बसतो आम्हाला उद्या काय म्हणे कोणी आम्हाला जे मला धमके दिले आम्हाला भरले होते काय करत आमचे बापरे तुम्ही कंप्लेन केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही आता कंप्लेंट केलं धनजे मुळे दोन हजार फोन आले काय कंप्लीट करा बरं आता काय करणार का ना केंद्र राज्याला मी म्हणलो केंद्र राज्य मी अंगा होता तो काय आपण घेतलं काय बोला मी काय त्याला म्हणलं आपण साईड करू असं नका करू म्हणलं आपण गुतून म्हणलं आता सर कसं व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केले की काय म्हणते की यार हे काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कस चालतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही बायचा विचारलं समजा हे व्हिडीओ व्हायरल होणारच झालं हा तर तुम्हाला असं विचारलं ते तर मग तुम्ही काय बोलतात समोर येत तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या आम्हाला घेणे बिना काय करतो आम्हाला रम ते बाहेर निघू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला सांगतो लगेला उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत लगेला दिलं नाही मला लयच खतरनाक झालं मग तिथे एवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्याने समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेन काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय मग आता पीआयला सी आय देऊन हा पण देण आमचं काय चालणार तिथं प्रिंप्लीट करायला आम्ही मोठे त्याला सीआय दिल्या तर त्याला डायरेक्ट आम्ही काय बर कंप्लीट करणार कोण असतो केंद्राध्यक्ष मेन असतो त्यांनी कम्प्लीट करायला पाहिजे ना हो केंद्राध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आणि काय करणार पाहिजे आम्ही करू करू नाही म्हणून काय इंजन नाही मग आला तेच तुमच्या आम्हाला काय करायचं हो ना आम्ही डोक डोकं तिथे डोकून देणार मेहनती आहे मोठ असतं ते चालू आहे आद्या बुद्ध चा हे अशी चीटिंग लई केली मग चेटिंग केल्यावर मग काय ते कमळचे येत आहे मग काय हो परळी तालुका समज पूर्ण कमळतं मग काय परळी तालुका वगळता हा परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी तुझी बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल त्यानी काड तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते डायरेक्ट जातीवाद केला होता ते लय जातीवाद केला माहिती का ते पण मग मतदान मग टाइम काय म्हणली आतापर्यंत ते जरांगी पाटल्याने काय केलं वाट केलं उभी मागायला म्हणून आम्ही आता केलं केला आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सगळं घेतली म्हणजे सगळे साहेबांनी आम्हाला आधी सांगितलं असं करा म्हणून नाही आता तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जीव पोटाव नका मार पाटव मारायचा फोटो कसाला मारत आम्ही कर्मचारी मारत तुम्ही काय एकजूट होऊन टाकायचं होतं मतदान तुमचं कसं आहे पण ते असं करायला पाहिजे होत ना बुधवार ताबा आता ह्यांनी बुतवर बबल किती आले त्यावेळेस त्यांनी बघितलं मदान करायचं आलात समजा हो हो तुमच्या घरची आली त्यांनी तुम्ही शाळे बोटा लावली निघून केली मतदान दुसऱ्यांनी केलं तिकडं बबल किती मग ते लगेच शिडायला मला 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 मन मला काय माहिती कीब्रज बदली तेला बघा मला बोला तुम्ही बरोबर मला बोलले हा एवडी मध्ये का आधी मला म्हणले त्या लेडीज बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले मी त्याला पेन नमूना होते केंद्राशी ते त्याला बोला तुम्ही काय बरोबर मग त्यांना बोलले त्यांना सेवा दिल्या हे केलं ते केलं हा त्यांचा काय चुकलं नाही त्यांचा बरोबर पण किती साहेबा कसं मला माहिती का मतदान लेडीज मतदान ah. डेटच उतरतोय बसलेला लेडीज आधी कोणी इकडे त्यांनी किती ला मतदान करून गेलं सांगा मग त्यांचं काय चुकलं नाही ना, ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करता येतं मग काय ते चुकीच आहे ना मग गेली साहेबाचा बरोबर आला एक स्पेशल म्हणून बटन दाबा बसले होणार स्पेशल हो मतदान जायचं ना दुसरं कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी स्वतःचे तो बघता मी पुरा मी कुठं बोलणार नाही म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस होते लाव ते जे जिथे मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसरंच करत होता समजा जेड येऊ लिड जेऊ हा आधार कार्ड घ्यायचं ते आधार कार्ड चा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला आम्ही उठून चाललो मग मुला का आमच्या फोटो मारून का पुरावा ला। तर लागेल काहीतरी आयोगाला द्यायला बरोबर त्याच्यानंतर मग धनजय मुंडेला फोन करून फोन केला मुलं करा पण काय आम्हाला घेऊन देणार तुमच्या ठेवून आम्हाला पगळं आलं तरी काय घेऊन देणार नाही पप्पा आले तरी आम्हाला घेऊन देणार नाही बरोबर आम्हाला आय कार्डाचे आधार कार्डाचे लास्ट नंबर मदन कार्डाचे लास्ट नंबर बँकेचे पासबुक आम्हाला दिले आणि चाळी लागून लगेच निघून जायचं दुसरी लगेच बटन दाबायचं बसले अरे यार असलं बेकार होतो लयच अवघड आम्हाला असं बांधून टाकलं सर आमचं त्यावेळेस तीन वाजेपर्यंत लगेच उठतील तीन वाजेपर्यंत टोटल परी तारुख ख्या मध्ये समजा जितके भूत होते तेवढे तेवढे ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी सगळं आता आमचं हा धर्मपुरी हो इतो तो फुल झालं बाकी दुसरीकडे झालं असणार कारण मध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला पेट्या जमा करायचो ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला आता परत एवढा त्रास झाला म्हणजे टोटल कावा झालं ते सगळं मला गेवर बी फोन आल तर बरं हा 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 इकडं दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले जणू रात्रभर नाही काय माहित आता धर्मपुरी देखील किती वाजता आले तर अकरा वाजता आल्या रात्री येते काय करत नाही आपल्याला काय करायचं केंद्राचे जिमेदार केंद्र केंद्राचे काम तुमचं काही फक्त तुम्ही दिसलात मला थांब आता मग तो डीप मध्ये असताना तिथं आपल्याला नोकरी दिली जावं लागेल ना आपल्याला हा त्याच्यामुळे मी म्हणलं यार हे आपले दिसायलेत त्याच्यामुळे एकदा फोन करून विचार मी काय झालं काय घटना घडली तो पत्र फोन आला होता ना असं का हा त्याला तिकडून आलो तर एक सांगितलं असं चाललंय भाऊ तिथं आपण काय जिमे चालणार म्हणलं जिम जिम नाही म्हणून गावाने सगळ्या ताबात घेतला आम्हाला मारू घरा घरून ते बाहेर निघो देऊ नाही दीप मदन दीप मॅडमला फोन लावतो कलेक्टरला हे सुतारीने मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथे गावभर माणूस काय म्हणत म्हणत काय कराव तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारीले मतदान करा असं म्हणाले हो हो गावातले माणसं करायले हे कर्मचारी तुतारीला मतदान करायले म्हणाला बोला आमचं काय समज आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं हो आम्हाला म्हणजे जसे बद्दल बसा गेल गप्ती बसा म्हणले काय ते प्रश्न तोडले म्हणजे जसं आहे आम्ही जसं मारत ना आय काढत माणूस मुंबई जरी असला हो त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायची चार आकडे आणि चला मतदान करायचं म्हणायचं ते त्याचा भाव याला म्हणायचं काय म्हणजे नाही केलं के के नाही केलं तर मग बघा तुम्हाला फायदा नाही तुम्हाला तुमचे बाहेर निघू देत नाही तर खतम करू टाका मग म्हणजे मतदान करायला ते मानच बीना नसायचा हा आता समजा तुम्ही मंगळुडा राहतात तुमचा भाऊ राहतो पुण्याला पुण्याला हा आता तुमच्या भावाचं आधार कार्ड चार नंबर लिहून आणले हे माझा भाऊ इथं मतदान करू त्या मला नाही करू दे बघा मग खतम करू टाका रूम मध्ये बाहेर पण निघू दे सगळे गावामध्ये बाबा बाबा हो एवढे बेकार चाल तर काय सांगा तुम्हाला

काय करत म्हणलं आता काय मग काय असं म्हणल्यावर कमळ फक्त परतय बाकी दुसरीकडे कमळ नाही कुठं चल असल तर गेवराय थोडंफार चाललं असेल लक्ष्मण पवार नाही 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 बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 लक्ष्मी पवार लक्ष्मण पवारचं गेवराई चांगलं आहे ना नाही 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 काय सांगितलं लक्ष्मण पवार पवारला म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय बोलायचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू लोक नाही पंकजा ताई एक धनंजय मुख्य धनंजय मुंडे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक दोन दोन तीन तीन फोन होते बापरे हं लो आपण पण किती तुतारेचे माणूस हो ना हो ना त्यांनी ते बगितला बोगस मत झालं त्यांनी ते शिव दिलं मु नाही नाही बरोबर ते आता सुकीत काय सुक बरोबर बरोबर त्याला आपले समज आहे ना त्यांचा बरोबर आहे त्यांनी काय केलं ते सुकीत काय केलं ते मु बरोबर सांगतंय त्यांनी तुम्ही काय केलं सांग म्हणजे कोण बसला आता त्याला म्हणले गावाले आम्हाला चपदे बोलत आम्ही तरी काय करास म्हणजे आम्ही काय करू तुम्ही तक्रार करा तक्रार करा एक पिल ती 10 पलेंटा सगळ्या शिवजीहून काय करणार हओ पिता पिया तुम्ही आ देऊन कियाला शिवजीहून हाकलून तुमची काय ऐका ऐका ना दुसरा माझ्या पण दुसरा बुद्दू होता नाही दुसरा आमच्या दोन बुद्दू तेच गावात एक हो, हो। बुद्दू रास एक माणूस पोरग बुद्दू बटन दाबायला हओ हो। ते पियाला बरं का त्याला मुला बापाचं बापाचा का मुंडी मतदान करायला आय म्हणला त्याला पोराला पियाला पोराने काय केलं लगेच कुठे मित्र कुणी असं गावातला लगेच धनंजय आय पियायला अरे बापे म्हणजे माझा देतो राजा मंदिर येतो ती माझ्याकडे म्हणजे सांगितलं बघा बरं पियाला असं मग असं म्हणत आम्ही कोणत मग नाही नाही हेच होणार काय हा नहीं, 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 तुम्से तुम्से हो द काय व्हायचं आपलं काय अर्थ नाही आपलं काय नोलन कायना आपलं नाही नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं देले तिथं काय होईल कसं जे आता समोर दिसत घडते सांगणार मी काय थोडं दुसरं दुतरी सांगणार काही नाही बरोबर आहे ह हं ना चल आता आले मी मदराला आलो तीन वाजता फोन केलात मी तेल गवत अरे बरोबर मला काय झालं का आता व्हिडिओ टाकला झोपलेलो होतो मग नंतर बघितलं यार गीत बबन साहेबाचा नंबर कस काय हे आलो त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये झाल्यात. मी त्यांना काहीच दिला नाही काही. व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला पाठवला. मला कॉन्टॅक्ट केला लगेच. हा मी म्हणलं नेमकं काय काय हो हे एके पत्रकार मला सांगू लागले बर का. बुथवाले ना म्हणले बुथवाले वाले ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं. परत हळद तालुका तळेगाव हळद म्हणून गेवराईपासून नगर गडरोडला पंधरा वीस किलोमीटर. हळम हळम ना हा हळम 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 गाव हा बरोबर धर्मपुरीच्या बाजूला आहे काय नाही ट्विटरसाठी फोन चालतं आहे चालतंय ओके ओके हो ठेवा हो,